मागितले, आपण प्रस्ताव दिले कामांचे, तर तहसील कधी लवकर मंजूर करत नाही, पण हा प्रस्ताव मात्र त्याच दिवशी पाठवला. याचा अर्थ हा न्याय नाही, अन्याय आहे. संगमनेरच्या जनतेवर अन्याय आहे.
कडाडून या गोष्टीचा निषेध करीत आहोत व
प्रस्ताव मोडून काढण्यासाठी ज्या पर्यायी मार्गाचा आम्हाला अवलंब करावा लागेल त्या मार्गाचा आम्ही अवलंब करू.
आणि आम्ही कोळवाडे ग्रामस्थ, महिला व तरुण मित्रमंडळ यांच्या वतीने प्रस्ताव जाहीर निषेध व्यक्त करतो.
सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो त्या ठरावाचा.
यांनी कडाडून विरोध करायचा आणि साहेबांच्या मागे एकमुखी राहायचं.
जर सेपरेट जर काही करायचं ठरलं तहसील कार्यालयात तर त्यांना आश्वीला जाणं आणि पुन्हा संगमनेरला जाणं येणं हे योग्य नाही आहे. त्याच्या
अप्पर तहसील कार्यालय आश्वी या ठिकाणी झालं तर आम्हाला पुण्यावरून पुलतंब करण्याची वेळ येईल.